लातूर जिल्ह्यात सततच्या पावसामुळं निर्माण झालेल्या परिस्थितीला आढावा घेऊन सन्मान्य कलेक्टर मॅडम त्याचबरोबर बाकी सर्व जिल्ह्यातील यंत्रणा यांना सतर्क राहण्याच्या सूचना ह्या पालकमंत्री यांना त्यानं दिलेल्या आहेत नागरिकांनी पण योग्य ती खबरदारी घ्यावी ही विनंती या निमित्तानं मी या व्हिडिओच्या माध्यमातून करू इच्छितो त्याचबरोबर प्रशासनाला पूर परिस्थिती रस्ते वाहतूक आणि नागरिकांच्या सुरक्षिततेबाबत तातडीनं उपाययोजना करण्याचे निदर्श निर्देश दिले आहेत जिल्ह्यात नदी नाले आणि धरणांच्या पाणीपातळीवर लक्ष ठेवण्याच्या पण सूचना या दिल्यात त्याचबरोबर आजच राज्य सरकारची कॅबिनेट बैठकसुद्धा झाली त्याच्यातसुद्धा जे लातूर जिल्ह्यातले काही बॅरेजेस आहेत काही एम आय टँक आहेत काही धरणं आहेत या ठिकाणी थोडंफार मेंटेनन्स ज्या ह्याच्यामुळं काही अडचणी निर्माण झाल्या होतं तर त्याला पण या सर्व ह्याचे दरवाजे उघडणं बंद करणं ह्याच्यासाठी लागणारा जो निधी आहे तो द्यावा आणि दुरुस्त्या वेळेच्या वेळी करून ठेवा म्हणून सूचना आज कॅबिनेटच्या बैठकीमध्ये चर्चा झाली आणि मुख्यमंत्र्यांनी तशा सूचना या इरिगेशन विभागाला दीपक कपूर साहेब त्यांचे सचिव आहेत त्यांना दिल्यात सर्व अधिकारी कर्मचारी यांना प्रत्यक्ष फील्डवर राहून नागरिकांना आवश्यक ते सहकार्य मार्गदर्शन करण्याचं सूचना पण दिल्यात महानगरपालिकेच्या हद्दीत पण काही पाणी साचणार नाही किंवा वॉटर लॉगिंग ज्याला म्हणतो हे होणार नाही याची खबरदारी महानगरपालिकेच्या यंत्रणेच्या माध्यमातून घ्यावी यासुद्धा सूचना दिल्यात त्याचबरोबर अजूनसुद्धा एक दोन दिवस मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे मग नदी नाल्यांच्या पातळीमध्ये वाढ होऊ शकते त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहावे आणि गरज असेल तरच बाहेर पडावे ही माझी विनंती आहे त्याचबरोबर प्रशासनानं पण वेळच्या वेळी सूचना द्याव्यात प्रशासनाच्या सूचनांचं पालन नागरिकांनी करावं पुराच्या पाण्यातून वगैरे प्रवास करणं टाळावं ही विनंती या निमित्तानं करू इच्छितो त्याचबरोबर जिल्हा प्रशासनानं पण आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा सज्ज ठेवली आहे नागरिकांनी आवश्यक ती सर्व मदत पुरवण्यासाठी आवश्यक कार्यवाही केली जाईल पंचनामे जे जे नुकसान झालेत शेतीचं असेल जनावरांचं असेल काही ठिकाणी उदगीरमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर उदगीर तालुक्यात उदग याच्यामध्ये सर्कलमध्ये मोठ्या प्रमाणावर पाणीपातळीची वाढ झाली होती त्या ठिकाणी बऱ्याच अडचण निर्माण झाल्यात सुद्धा पंचनामे करण्याच्या सूचना ह्या दिल्यात कुठलाही शेतकरी मदतीशिवाय म्हणजे राहणार नाही हे पद्धतीपासून दूर राहणार नाही जास्तीत जास्त मदत देण्याचा काम पंचनामे करून नक्की प्रशासनाच्या माध्यमातून केलं जाईल उदगीर उपविभागात प्रामुख्यानं म्हणजे बोरगाव व धडकनाळ परिसरात अतिवृष्टी मोठ्या प्रमाणावर झाली त्या ठिकाणी मृत पशुधनाचे पंचनामे सुरू करण्याच्या सूचना दिल्या गेल्या आहेत ज्या घरांमध्ये पाणी गेलेलं आहे अशा घरांचे ग्रामसेवकांच्या हो माध्यमातून सर्वेक्षण व पंचनामे सुरू करण्याच्या सूचना दिल्या आहेत तलाटी व मंडल अधिकारी यांच्यामार्फत मदत व पुनर्वसनाच्या अनुषंगानं काम सुरू आहे त्याचबरोबर उदगीरमधील जवळपास दहा स्वयंसेवी संस्थांचं मार्फत बोरगाव व या गाव बोरगाव धडकणार या गावांमध्ये अतिवृष्टी एन डी आर एफची टीमसुद्धा लातूर जिल्हा असेल नांदेड जिल्हा असेल या ठिकाणी आहे कार्यरत आहे परत एकदा माझी विनंती की सर्व नागरिकांनी पूर परिस्थितीमध्ये प्रशासनाने सूचनांचं पालन करावं असे आवाहन मी करतो आणि सर्वांनी काळजी घ्यावी ही विनंती करतो धन्यवाद